दारू बंद करणार आहे आणि जर ह्या माझ्या अटी जर मान्य कोणाला नसतील तर मी हा दारूचा अवैध धंदा सुरू ठेवणार आहे, हा माझं म्हणणं.
त्यामध्ये भांडणं होतात आणि कसं दारू पी दारूमुळे कसं म्हणजे ते शिव्या वगैरे करतात ना, याच्यासाठी आम्हाला दारू बंदी पाहिजे.
कोरोना काळापासून ह्या गावामध्ये पुन्हा दारू विक्री सुरू झाली, पण ते कोणापासून झाली आणि कशी झाली?
आपल्याला संपूर्ण दारूबंदी करणे आणि करणे आहे, कारण कोणाच्या घरी वाद होतात, कोणी कोणाच्या सामान विकत आहे, घरवाला घरी नाही राहिली घरवाली तर घरवाला विकत.
नमस्कार, मी नरेश बोपचे आणि आपण बघत आहात Satya Ko Jano News. आज आपण आहो आमगाव तालुक्याच्या कवडी या गावामध्ये. या गावाची सीमा पोलीस स्टेशन सालेकसा हद्दीत येत आहे आणि या गावामध्ये अनेक वर्षापासून दारू अवैधरित्या विक्री सुरू होती असे गावकऱ्यांचे बोलणे आहे. अशामध्ये आज शेकडो महिला आणि युवक तसेच अनेक नागरिकांनी या ठिकाणी दारूबंदी करिता एक मोहीम राबवलेली आहे. तर अशात आपल्यासोबत गावातील प्रतिष्ठित नागरिक व प्रतिष्ठित महिला आहेत ज्या आज दारूबंदी मोहीम राबवत आहेत. का म्हणून दारूबंदी मोहीम राबवत आहेत आणि केव्हापासून या ठिकाणी अवैध दारू विक्री सुरू होती आणि त्यामुळे काय नुकसान त्यांचे झालेले आहे आणि का म्हणून त्यांना आता दारू दारूबंदी हवी आणि दारूबंदी करिता आता त्यांनी कुणा कुणाला निवेदन दिलेलं आहे, काय काय त्यांच्या मागण्या होत्या आणि दारू जर विक्री बंद झाली नाही तर ते काय करतील बघूया बातमीच्या माध्यमातून. तर आपल्यासोबत कवडी गावचे पोलीस पाटील आहेत. काय म्हणाल साहेब, आपण एक पोलीस पाटील आहात आणि आपल्याकडे एक जिम्मेदारी आहे कायदा व सुव्यवस्था, प्रत्येक गोपनीय माहिती आपण पोलीस स्टेशनला पोहोचवता. मग ह्या गावामध्ये किती वर्षापासून दारू विक्री सुरू आहे आणि त्यामुळे काय काय त्रास झालेले आहे म्हणून आज या ठिकाणी युवक, महिला व प्रतिष्ठित नागरिक दारूबंदी करता जागृत झालेले आहेत. परिचय सांगा अगोदर.
मी विलास साखरे, पोलीस पाटील कवडी. दोन हजार दहा मध्ये आम्ही सर्व नवयुवक यांनी संपूर्ण दारूबंदी केली होती, परंतु कोरोना काळाचा औचित्य साधून काही लोकांनी आमच्या गावात पुन्हा दारूबंदी के दारू चालू केली आहे आणि त्यामुळे आमच्या गावात असे काही जणांच्या तब्येती खालावल्या आहेत आणि काही लोकांचे आर्थिक परिस्थिती पण पुष्कळ डगमगली आहे आणि त्यामुळे महिलांनी पुढाकार घेऊन हा बचत गटाच्या महिला तसेच महिला मंडळ आणि संपूर्ण गावातील महिला यांनी एक सभा घेऊन ग्रामपंचायतला एक निवेदन देऊन सतरा तारखेला एक साधारण रॅली काढून ज्या जे दारू अवैध दारू विक्री करत्या घरी जाऊन त्यांना एक विनंती केली की तुम्ही अलर्ट मेसेज दिला की वीस दहा दोन हजार पंचवीस पासून संपूर्ण गावात अवैध दारूबंदी झाली पाहिजे आणि त्यानंतर तुम्ही दारू विक्रेता विक्री करताना आढळले तर तुमच्यावर दंडात्मक कारवाई आणि पोलीस कारवाई करण्यात येईल असे सर्व महिलांनी सांगितले. त्या माध्यमातून आज आम्ही या ठिकाणी एकत्रित जमले आहोत.
तर तसंच आपल्यासोबत या ठिकाणी पुष्कळच्या बचत गटाच्या महिला सुद्धा आहेत, त्यांच्याशी सुद्धा आपण चर्चा करूया का म्हणून ते दारूबंदी करत आहेत. तर आपल्यासोबत बचत गटातील महिला आहेत, काय म्हणाल, काय नुकसान झालेले आहे दारूमुळे?
घरामध्ये भांडणं होतात आणि कसं दारू पी दारूमुळे कसं म्हणजे ते शिव्या वगैरे करतात ना, याच्यासाठी आम्हाला दारू बंदी पाहिजे.
तर आपल्यासोबत एक असे नागरिक आहेत जे स्वतःला दारू विक्रेता म्हणत आहेत. तर काय म्हणाल, आता आपण स्वतः म्हणत आहात की मी दारू विक्रेता आहे, तर का म्हणून दारू विकत होता, आता आपले काय म्हणणे आहे?
मी सुभाष हिरालाल डोंगरे, राहणार कवडी, पोस्ट अंजोरा, तालुका आमगाव, जिल्हा गोंदिया. मी ह्या गावामध्ये त्याच्या आधी पोलीस पाटील साहेबांनी जे बोलले आहे की दोन हजार दहा मध्ये सरपंच जे आता आहेत त्यांचे पती पंकज कुंवरलाल पटले यांनी दोन हजार दहा मध्ये दारूबंदी केलेली होती. तेव्हापासून आमच्या गावात दारूबंदी होऊ नये, पुन्हा कोरोना काळापासून ह्या गावामध्ये पुन्हा दारू विक्री सुरू झाली. पण ते कोणापासून झाली आणि कशी झाली हे जेव्हा चुनाव जिंकून आले, चुनाव जिंकताच माझ्या समक्ष पाच पेट्या नाईन्ट्याच्या तिराले दारू भट्टीतून आणून सरांनी गावच्या नागरिकाला सगळ्यात पहिले महत्वाचा मुद्दा त्यांनी दारू बंद केलेला होता आणि त्याच लोकांनी सरपंच जिंकतात पाच पेटी नाईन्टी आणून.
म्हणजे म्हणजे आपलं असं म्हणणं आहे की दारूबंदी होती, पण निवडणूक आल्या आणि त्याच दारू बंद करणाऱ्या नेत्यांनी, गावच्या पुढाऱ्यांनी दारू वाटला लोकांना, म्हणून दारू पुन्हा सुरू झाली.
हा हा माझ्या समोर, हा आणि त्यानंतर जेव्हा दारू वाटता वेळी पोलिसांची गाडी आली तेव्हा मी त्यांना सांगितलं की तुम्ही अवैधरित्या दारू वाटता, ते दारूच्या पेट्या लपवा, पोलीस आलेली आहे. आणि त्यानंतर आम्ही गावामध्ये, मी कधीही दारू विकत नव्हतो, दारू पित नाही, खर्रा खात नाही, बिळे पित नाही, तंबाखू खात नाही, खर्रा गुटखा खात नाही. आणि ह्या गावामध्ये कधी कोणाशी मारपीटचा झगडा भांडणचा कधी कोणाला कोणाला माझ्यापासून त्रास झालेला नाही.
शेवटचा एकच प्रश्न आहे तुम्हाला की आता जसे गावकरी जागृत झालेले आहेत दारू करिता, तर आपण दारू विक्री बंद कराल की सुरूच राहील?
बरोबर. जर हे लिखित लेटर पॅडवर जर देत असतील महिला की आम्ही सर्व तुमच्या ज्या गोष्टी आहेत ना, अटी आहेत, त्या अटी जर यांना मान्य असतील तर मी उद्यापासून दारू बंद करणार आहे. आणि जर ह्या माझ्या अटी जर मान्य कोणाला नसतील तर मी हा दारूचा अवैध धंदा सुरू ठेवणार आहे, हा माझं म्हणणं आहे.
आता आपल्या सोबत आपल्या गावचे थोडस इकडे हलका, आता आपल्या सोबत आपल्या गावचे दारू विक्रेता स्वतः त्यांनी कबूल केला की मी दारू विक्री केलो आणि त्यांनी आरोपही लावला की ग्रामपंचायत निवडणुकीमध्ये दारू आणला आणि वाटला, तसेच लोक करत असतात, म्हणूनच दारू विकल्या जाते.
चालू झालेली आहे.
जर गावात बंद झाली तरी साखरीटोला जाऊन पितात आणि घरी येऊन भांडण करतात.
हो.
तर मग आता तुमच्या यावर काय बोलणार?
पहिले आपल्याला संपूर्ण दारूबंदी करणे आणि करणे आहे, कारण कोणाच्या घरी वाद होतात, कोणी कोणाच्या सामान विकत आहे, घरवाला घरी नाही राहिली घरवाली तर घरवाला विकत.
की जर समजा दारू बंदी झाली गावामध्ये, त्याच्यानंतरही साखरीटोला जवळ आहे, जाऊन तिथून दारू पिऊन आले तर मग काय करणार?
हो, ते आता साखरीत जाऊन दारू पिऊन येतील, घरी व्यवस्थित राहतील, त्याच्यावर अटी काही नाही आहे आमची.
नाही आहे, त्याच्यावर पाच हजार रुपये फी राहील.
जो शांतपणे साखरीला गेलेला आहे, त्याने दारू आणलेला आहे, त्याने दारू पेला, पण आपल्या घरी गुम शांतपणे राहत आहे.
म्हणजे तुमचं असं म्हणणं आहे की जो दारू पिऊन आला पण माहिती नाही आहे की तुम्ही गुमसुम आहे, कोणासोबत काही वाद नाही घालला, आला आणि पिऊन झोपला, हा, घरी किंवा गावात,
हा, वाद नाही केला त्याच्यावर अटी नाही ना. जो दारू पिऊन अगर घरी दांगलो केलं गावात, त्याच्यावर फाईन पाच हजार रुपये आहे.
म्हणजे जो समजू आला.
हो,
तर आता जे दारू विक्रेते होते स्वतः त्यांनी कबूल केला, त्यांनी बोलले त्यांच्या बात गोष्टीशी आपण सहमत आहात
हो, कबूल केला. हो, कारण त्याच्या गोष्टीशी पूर्ण अटी म्हणत आहेत ते. आम्ही तेवढ्या गोष्टी अटक, कारण आम्ही तेवढ्या अटक करू शकत नाही. आपण दारूबंदी आणि दारूबंदी करायचं आहे.
वगैरे.
आम्ही तहसीलदाराकडे तर नाही गेलो, पोलीस स्टेशनला दिला हो. त्या दिवशी येताना पत्रकार भेटले आपल्याला, त्यांनी पण फोटो घेतलाय, त्याला पण दिलाय आम्ही नोटीस एक.
तसेच आपल्यासोबत एक युवक आहेत या गावचे, काय म्हणाल, का म्हणून दारूबंदी होत आहे आणि आता दारू विक्रेत्याने जे आपले गोष्ट ठेवलेली आहे त्यावर आपले काय बोलणे राहील?
सर, गावबंदी याने असं आहे की आपण ग्रामपंचायतला एक नोटीस दिला, ठीक, आणि पोलीस पाटीलला आम्ही त्यांच्यापर्यंत आम्ही नोटीस पोहोचवला आणि रॅली काढला आणि त्यांच्यापर्यंत गेलो. त्यांच्याकडे तो जो पैशांचा घेतलेला होता, जो विकत होते, तर आम्ही रविवारपर्यंत त्यांना डेट दिलो की ह्या समाप्त करा तुमचा जो जो पण आहे तो. त्याच्यानंतर
आता समजा दारू विक्री सुरूच राहिली मजुरीने तर काय कराल?
सर, आम्ही त्याच्यावर ऍक्शन घेऊ आणि अगर पोलीस पोलीस स्टेशन पर्यंत आम्ही जाऊ आणि जरी पोलीस स्टेशन मधून आम्हाला नाही नाही मिळाला तर आम्ही समोर पण जाऊ.
ऍक्शन कसे घेतला तुम्ही? पत्र सोबत कवडी गावचे तंटामुक्ती अध्यक्ष आहेत आणि या ठिकाणी दारूबंदीला घेऊन वादविवाद सुरू झालेले आहेत.
शांत राहा, शांत राहा, शांत राहा, शांत राहा.
तंटामुक्ती अध्यक्ष आता काय म्हणतील?
शांत राहा. आपल्या गावी कवडी हा एक गाव आहे. मी रवी मुन्नालाल ठाकरे, तंटामुक्ती अध्यक्ष आहे. आपल्या गावात पिढोन पिढीपासून दारू चालू होती अवैधरित्या, पण आपल्या गावातील नवयुवक आणि गावातील महिला पुरुष सगळं मिळून साठी दोन हजार दहा मध्ये आपल्या गावामध्ये दारू बंद करण्यात आलेली होती आणि दोन हजार वीस पर्यंत म्हणजे आपल्या गावात दारू बंदच होती. ज्यावेळेस कोरोना काळ आला त्यावेळेस त्या कोरोना काळमध्ये आपल्या गावात अवैधरित्या पाच सहा लोकांनी दारू विकणं चालू केला, तेव्हापासून ते दारू चालूच आहे. पण दारू विक्रेत्यांचा जो आरोप आहे ते आरोप असा आपल्या देशामध्ये या गावात प्रत्येक ग्रामीणामध्ये अवैधरित्या असे पुष्कळ सारे काम आहेत, पण आपल्या गावातील शंभर टक्के महिला आणि युवा पिढी आणि पुरुषांचं असं म्हणणं आहे की दारूपासून याने जो गावाचं वातावरण, याने कुटुंबाचं वातावरण, आर्थिक परिस्थितीमध्ये आणि सेहतवर परिणाम आणि येणारी पिढी याच्यावर जो दुष्परिणाम होत आहे आणि त्या दुष्परिणामाला बघूनच म्हणजे सर्वांचा एकमत झालेला आहे. आणि हे विक्रेते म्हणजे हे काही तोपकिनाल नाही झाले. जसा अगर गावचा जो बहुमत होईल, आमचा हा आता हे ते हे लक्ष्मीपूजनाचा एक कार्यक्रम आणि त्योहार आलेला आहे, म्हणून हे आपण चौका चौकामध्येच आपण हे मिटिंगा घेऊन सरी आपण कार्यक्रम घेत आहे. पण याच्यानंतर आम्ही प्रत्येक एक ठाणेदारला, तहसीलदारला यांना आपण एक निवेदन देऊ आणि आपली ग्राम आपल्या गावचे पूर्ण पदाधिकारी ग्रामपंचायतमध्ये एक ग्रामसभा घेण्यात येईल आणि त्या ग्रामसभेमध्ये ह्या एक विषयाचा एक बहुमत घेण्यात येईल आणि गावाच्या लोकांचा जो बहुमत पारित होईल त्या बहुमत पारित नुसारच आपल्या गावामध्ये नियम बनवून सारी आणि ते त्याचा बंदोबस्त करण्यात येईल.
दोन हजार दहा मध्ये अकरा अकरा दहा दोन हजार दहा ला आपल्या गावात दारूबंदी झाली होती. तेव्हापासून दारूबंदी होती, पण दोन हजार सतरा, अठरा आणि वीस लगत कोरोना काळामध्ये दारू विक्रेत्यांनी दारू विक्री केली.
निवडणूक कोणत्या वर्षी झाली?
दोन हजार बावीस ला झाल्या.
म्हणजे एकवीस मध्ये सुरू झाली, म्हणजे वीस वीस ला दारू सुरू झाली, बावीस ला निवडणूक झाले.
वीस ला सुरू झाली दारू.
तर म्हणजे तुमची निवडणूक
या निव- निवडणुकामध्ये कसल्याही प्रकारची दारू गावात वाटप कोणत्याही पक्षांनी किंवा कोणत्याही उमेदवारांनी केली नाही.
तर काय होते, स्पष्टपणे पंकज पटले यांचे मत हे सुद्धा आपण जाणून घेतलेलं आहे. नवरलालजी चौधरी, काय म्हणाल, आता आपल्या गावात उत्कृष्ट प्रतिसाद मिळालेला आहे दारूबंदीला, संपूर्ण महिला आणि युवक एका ठिकाणी आता या चौकामध्ये जमा झालेले आहेत, काय म्हणाल आपण?
दारू एक असा व्यसन आहे, दारूमुळे दारू पिणारा जो व्यक्ती आहे, एखाद्याच्या घरी बिमार व्यक्ती असेल तो तर एकटाच व्यक्ती जातो, परंतु ज्या परिवारामध्ये एखादा व्यक्ती दारू पित असेल तर तो संपूर्ण कुटुंबाला, परिवाराला संपवूनच जातो. म्हणून दारी दारू पिणे विकणे तर गुन्हा आहेच, परंतु पिणारे जे लोक आहेत आपल्या गावामध्ये अवैध दारू पिऊन जे घरी येतात, पती पत्नी मुलाबाळाला त्रास करतात, जे आता महिलांनी म्हटलं की जो दारू पिऊन चौकामध्ये येऊन शिवागाळ करत असेल आणि आपल्या बरोबर आपल्या परिवाराबरोबर दुसऱ्याही परिवाराचा त्रास देत असेल तर अशा लोकांना सुद्धा आपण दंडित करू, सगळे मिळून प्रयत्न करू.
सोबत त्या गावच्या सरपंच मॅडम मॅडम आहेत पटलेताई, काय म्हणाल, आता आपल्या गावामध्ये दारूबंदीकरिता महिलांनी पुढाकार घेतलेला आहे, युवकांनी आणि प्रतिष्ठित नागरिकांनी सुद्धा पुढाकार घेतलेला आहे, यावर आपले काय बोलणे आहे थोडक्यामध्ये?
नमस्कार, माझं नाव योगेश्वरी पंकज कुमार पटले आहे. मी सरपंच ग्रामपंचायत कवडी. आपल्या गावात दारूबंदी आधी दारूबंदी होती दोन हजार दहा पासून, पण कोरोना काळापासून दारू चालू झालेली आहे आणि त्या दारूपासून आपल्या गावात ज्या घरात दारू पिणारे आहेत त्या घरांच्या स्त्रियांना खूप त्रास सहन करावा लागत आहे. म्हणून आज संपूर्ण महिला ह्या दारूबंदीसाठी समोर आलेल्या आहेत आणि त्या दारूबंदीसाठी पूर्ण गाव आम्हाला सहभाग आता देणारच. कारण यापूर्वी गावात दारूबंदी होती तेव्हाचे वातावरण घरातले आणि आताचे वातावरण त्यांना कळून आलेलं आहे. म्हणून आता आपण सर्व दारूबंदीसाठी समोर आलेलो आहोत. पण तरी सर्वांना जे दारू विक्रेते आहेत, निवेदन आहे की माझ्याच मुलासारखे तुमचेही मुलं आहेत. ते आता लहान असतील पण समोर मोठे होतील. त्यांना जर दारूचा नाद लागला तर आपलं दुसऱ्यांचे घर जसे जळत आहेत तसं आपलाही घर समोर जाऊन जळू शकतो. म्हणून तुम्ही आम्हाला सहभाग द्या आणि ह्या गावात दारूबंदी करिता आपलं संपूर्ण पाठिंबा द्या आणि कमीत कमी ह्या गावात ह्या दारूबंदीसाठी जो दारूसाठी आधी जो बदनाम गाव होता आणि दोन हजार दहा पासून जो गाव स्व चांगला झालेला होता तसंच गाव आपल्याला करायचं आहे. त्यासाठी तुम्हा सर्वांचा जे दारू विक्रेता आहेत त्यांचा सहभाग पाहिजे.
सोबत या गावच्या सरपंच ताई होत्या आणि त्यांचे काय बोलणे होते, तसेच या गावचे दारू विक्रेता होते त्यांचे काय बोलणे होते, प्रतिष्ठित नागरिकचे काय बोलणे होते, या क्षेत्राचे पंचायत समिती सदस्य तसेच गावचे पोलीस पाटील व तंटामुक्ती अध्यक्ष यांचे काय बोलणे होते ते आपण या बातमीच्या माध्यमातून बघितले. आता बघणे मात्र हे महत्वाचे ठरेल की आता ह्या गावामध्ये दारू विक्री बंद होईल की दारू सुरू राहील, हे बघणे सुद्धा महत्वाचे ठरेल. तर मिळूया पुढील बातमीमध्ये, तोपर्यंत नमस्कार.
पूर्ण दारूबंदी, पूर्ण दारूबंदी.